चालला काय आला? हाण मग. बसू नको, बसू नको, बसू नको. तसा हाण. मागून मागून. हाण दे म्हण. नाही बसायचं नाही, हाण. सरजा राजा असं म्हण. हा हा हाण पळ. हा. ते बैल पळू तर राहिले त्या ऐकून.
ते लोक नाही. चल. ओय, ओय. चाललाय. बाप्पा छेजे बाहेर.
हा, सरजा राजा.
राजा. भूक लागली त्यांना.
हा.
त्यांना भूक लागली.
भूक लागली?
हा.
मग तो चारा टाकला नाही का?
टाकलो ना.
हा, मग कस का चालला नाही ते?
चल चल.
हम्म?
चल चल.
मग
राजा. राजा.
कोण नाही चालणार ते? का रे, कोण चालणार नाही मग? बसू नको, बसू नको, पळते ना ती. तू तो बाकी बायला खाऊ घातलंच नाही ना, मग काय पळते ना ती?
ते कम काढले पैसे देऊन गेलो.
तू काय खाऊ घालतो मग त्याला?
माती.
हां?
माती.
माती कुठं बैल खाते? बैल बैल बैलाला काय खाऊ घालतो?
माती.
माती.
खाली खाली चाललं.
त्या म्हणा चाला ना म्हणा, मी तुम्हाला आहे ना काजू बदाम देईन म्हणा.
किती माती खाऊन घेते. चल चल चल. राजा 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 सजा राजा सजा.
ते बैल पळा नाही राहतोय हे. हम्म? त्या म्हणा मी तुम्हाला गवत टाकेन म्हणा चांगलं.
तुम्ही चांगलं गवत टाकेल चालू बघता.
हां हां, माझं वावर वखरून द्या म्हणा.
माझा आवाज इथं खाली इथं खाली. चालले.